शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण देणारी योजना सुरू. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबवण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या निर्णयामधून शेतकऱ्यांना कशा प्रकारे थेट लाभ मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत सद्यस्थितीत सुरू असलेल्या सर्वसमावेश पीक विमा योजनेत बदल केल्यावर बचत होणाऱ्या शासकीय निधीमधून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी क्षेत्राकरता पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना तयार करण्यासंदर्भात निर्देश देण्यात आलेले आहे. वाढत्या वातावरणातील बदलामुळे येत असलेल्या विविध आपत्तींना तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम बनवणे आवश्यक आहे. सदर उद्देश साध्य करण्यासाठी राज्य शासनाने दोन हजार अठरापासून राज्यातील सोळा जिल्ह्यातील पाच हजार दोनशे वीस गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची सुरुवात केलेली आहे. सदर प्रकल्प जागतिक बँक अर्थसहाय्य असून त्याचा उद्देश हवामान बदलांना तोंड देण्यासाठी आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेती प्रणालीची नफा क्षमता वाढवणे असा आहे. या प्रकल्पात शेतकऱ्यांना त्यांच्या गरजाप्रमाणे आणि प्रामुख्याने त्यांच्या शेती क्षेत्रावर भांडवली गुंतवणूक करण्यासाठी प्रकल्पातील घटकांचे लाभ थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तत्वावर घेता येतात. विशेष म्हणजे या प्रकल्पात सतर्कता मोड या प्रणालीचा अवलंब करण्यात आलेला आहे. सदरहू प्रकल्पाच्या माध्यमातून सर्व गरजू शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे शेतीसाठी आवश्यक विविध सुविधा, विविध योजना यांचे लाभ दिले जातात. तर जागतिक बँक अर्थसहाय्य नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या प्रकल्पाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाला असून शासनाने दुसऱ्या टप्प्याला मान्यता दिलेली आहे. दुसऱ्या टप्प्यात एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावाचा समावेश आहे. अशा प्रकारे राज्यातील बारा हजारपेक्षा अधिक गावे ह्या योजनेत समाविष्ट झालेली आहेत. मात्र लोकप्रतिनिधीकडून उर्वरित गावांचा देखील समावेश या प्रकल्पात करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत आहे. त्यातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात भांडवली गुंतवणूक करण्याची आग्रही मागणी असल्याचे दिसून येत आहे. मात्र त्यासाठी केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजनातून पुरेसा निधी उपलब्ध होत नाही. परिणामी शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक सुविधा शेतीत करावयाची गुंतवणूक यासाठी उपलब्ध निधीच्या मर्यादेत शासकीय मदत दिली जाते. ह्या मर्यादित सुविधांमुळे, उपलब्ध मर्यादित निविष्ठामुळे शेतकऱ्यांना हवामानाच्या लहरीपणाला तोंड देणे शक्य होत नाही. त्यामुळे त्यांना दरवर्षी पीक विमा आणि नैसर्गिक आपत्तीसंबंधी मदत यासारख्या योजनांवर अवलंबून राहावे लागते. शिवाय विमा आणि नैसर्गिक आपत्तीतून मिळणाऱ्या मदतीतून शेती क्षेत्रात भांडवली गुंतवणूक झाल्याची उदाहरणे क्वचितच दिसून येतात. शेतीमध्ये थेट गुंतवणूक आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास तसेच मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्यास उत्पादकता वाढून शेती क्षेत्रात येणाऱ्या विविध अडचणींना तोंड देणे शक्य होईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शासन निर्णय असा आहे की वातावरणातील वाढत्या बदलामुळे येत असलेल्या विविध आपत्तींना तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी तसेच शेतीमधील भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन, ठिबक, तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर, नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, सुरक्षित शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणीपश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा, तसेच शेतकऱ्यांसाठी शेळी पालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तत्वावर सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपासून नवीन योजना राबवण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे.